तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता सकाळी सकाळी आलो इकडं रानात, कारण की आज एकदम धावपळ होणार आहे माझीवाली, कारण की आज मी घरी एकटाच आहे आणि आज कांदे लावायला पण माणसं येणार आहे आपली. रोप एकदम निभरून चाललं, तिथं घरपाशी लावायचं आहे. धावपळ अशी होणार आहे कारण की मला एकट्यालाच रोप उपटायचं आहे आज, आणि पुन्हा ते नेऊन पण द्यायचे नाही त्या माणसामागे. तर विषय झाला असा का जे माझे आजोबा म्हणजे मम्मीचे वडील आहे, ते खूप आजारी म्हणजे एकदम सिरियस आहे. मग ते मम्मी आणि काका, काका म्हणजे माझे वडील, त्यांना मी काका म्हणतो, म्हणजे सवयी कोणी आप्पा काय असं म्हणत तसं. ते तिकडे गेले. आता मी एकट्याच घरी, मग मला आणि त्याच्यात नेमकी आजच आले लावायला, कारण की माणसं भेटत नव्हती. आधीच कालच सांगितलं होते, पण ज्याला सांगितलं होतं मोठी टोळी त्यांनी दुसऱ्याकडेच काढून दिले. मग अशी मग कामाची गडबड होऊन जात नाही, तर काल परवाच लागण होऊन गेली असती. तर आता पण आज काय टेन्शन नाही, काय 4-5 थोडेच माणसं येणार ते, मग मी एकटा बरोबर पुरून दिले येणार हो, पण मग थोडी धावपळ होतीच. तर सकाळी सकाळी इकडं आलो होतो घरी, या मिरच्या लावल्या ना आपण इथं, त्याला चोळ घालायची, कारण की इथूनच आहे ना ही मोटर चालू झाली तर त्याला पाणी जाईल, स्पेशल नाही त्याला. मग आता संध्याकाळी होईल चालू, पण मग त्याला मग 2 दिवसाहून पाणीच नाही. काल सकाळी सकाळीच घालायचं होतं पण जमलंच नाही. इकडं कांदे नंतर सुरू गेली सकाळी, 2 खांडं झाली, एक राहिलं. तेच मग आता पंप आणला, आता येणीच थोडं थोडं पाणी घालून देतो कप कप, म्हणजे संध्याकाळी मोटर चालू झाली का मग होईल बरोबर. चला ज्याला पाणी टाकायचं थोडं थोडं टाकून दिलं, कारण की संध्याकाळी मोटर चालू करायचीच आहे, होऊन जाईल मग परत. आता थोड्या वेळाने पुन्हा रोप उपटावं लागेल, ते येतीलच माणसं. तर येऊ चला आता थोड्या वेळाने रोप उपटायला. आता 10 वाजले पण माणसं काय अजून आले नाही. ते म्हणशील आता उद्याची मग मक्का पाणी चालू करून दिलं. इथं मोटर हे मोठ्या मक्कावर लावलं आणि मग ती पण भरून घेऊ आता, तिकडं सगळं भरणं करून घेऊ आता, म्हणजे कसं आहे नंतर मग धावपळ होणार नाही. आज धावपळ झाली असती, त्याच्यामुळं आले तर आले. 10 वाजले पण अजून काय आले नाही, मग आता नाही वाटत येतील म्हणून. रोपच एकदम खराब होऊन चाललं.
तर उद्याच येतील शक्यतो. मग सगळं आता हे भरणं करून घेऊ, म्हणजे तिकडं पाणी नेलं का तिकडंच. आता हे 2 दिवस फुल लाईट आहे, पण डीम लाईट आहे तर मग हे होत नाही मक्काचं लवकर. फुल लाईटीत पटापट पटापट होतं. ती लहान मक्का पण भरून घ्यायची. ते इथं एक मोटर, दोन्ही मोटर चालू आहे. अजून थोड्या वेळ वाट पाहतो. ते जर नाही आले तर मग दोन्ही पण मोटर चालू करायची. दोन मोटर आपली एका विहिरीत, एक याच्यावर चालू आणि एक त्या लहान याच्यावर, म्हणजे दोन्ही भरणं संगत होईल मग. बघू अजून थोड्या वेळ वाट बघतो, थोड्या वेळ नाही आले तर परत दोन्ही चालू करणार. एवढंच. इतक्यातच आले ते माणसं, तर एक कॅरेट नेऊन ठेवलं. ते पण आले थोडंसं, दोन एक कॅरेट उपटू लागले, कारण की एकटंच आहे ना, मग उपटायलाच नव्हतं काही, जवळचेच आहे, शेजारचे, त्याच्यामुळं त्यांनी पण मदत केली थोडीशी. आता मी बरोबर एक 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 कॅरेट उपटून त्यांना नेऊन देईन आता. इकडं असं एवढं उपटलं. रोप पण मस्त आहे, उपटायला सोपं जातं. चला आता उपटून घेतो त्यांना मस्त. म्हणलं येते नाही, पण मग ते आले थोडे वेळानं. मस्त आहे रोप पण. काही थोडंसं उपटून ठेवलं आता. आता एक एक ठेवून येतो एवढं. असं एक एक व्हायचं, एवढं धावपळ नाही आता, आरामशीर चालेल बस. ते इथून तिकडे न्यायचं आहे घरापाशी. लावता तिकडे सुरुवात केली मी. ते तिकडं गेले लावत आता. हा. पाचच जण आहे, उद्या येतील जास्त.
तीन वाफे आणि इकडे थोडा अर्धा राहिले अजून. एकाला जोडी नाही ना अजून, एवढे चालू आहे हळूहळू. तर 1:30 वाजला. उद्या होऊन जाईल सगळं, उद्या जास्त माणसं येतील ना. संध्याकाळचे वाजले 6 आणि आता या बघ एवढं हे 7-8 वाफे झाले उपटायचे आणि अजून तेवढं बाकी आहे रोप. 2 वळी झाल्या लावायच्या, 2 3-3 वाफ्यांच्या अशा करायला होते खांड, तेवढे झाले. तर विषय काय झाला, तर दिवसभर सगुणाला काही घातलंच नाही एवढं चारा, घरी जेवढं होतं तेवढं थोडंसं भूस होतं वाळलेच घातलं. आता तिला आहे ना थोडीशी मका कापून ठेवली इकडं, आता ही घेऊन जातो. आणि तिकडं आता मोटर पण चालू केली, काका भरते. मी आता इकडं मक्का न्यायला आलो होतो. दिवसभर थोडीशी धावपळच झाली, पण इकडं मिरचीवर पण पाणी चालू करून दिलं थोडंसं, बरोबर भिजत राहील आता. आता म्हणलं मक्का घेऊन जाऊ, दिवस बुडत आला. थोडंसं पेरू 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 पिकलाय बारा. अजून उद्या होऊन जाईल लावायचं. तर बघू आता, भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. आज एवढंच.